पाचोरा येथे काल महायुतीचा मेळावा संपन्न झाला. किशोरआप्पा पाटील यांतर्फे त्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मात्र त्या ठिकाणी स्टेजवरती एकही भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ता वा मोठा बडा मंत्री अथवा नेता दिसून आला नाही. तर याचं नेमकं कारण काय?
भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचा जो मेळावा काल आमदार साहेबांच्या नेतृत्वात पाचोरा येथे आयोजित झाला, त्या मेळाव्याच्या संदर्भात सांगायचं झालं तर भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला विश्वासात घेतलं नाही. कुठलाही संगनमत किंवा सहमत किंवा त्यांच्याशी बोलणी न करता त्यांनी अगोदर डिक्लेअर केलं आणि तो मेळावा घेतला गेला. त्यामुळे कुठलेही निरोप भारतीय जनता पार्टी नसल्यामुळे भारतीय जनता पार्टी तिथे उपस्थित राहू शकली नाही. आणि सदर बैठकीस कोणी उपस्थित असेल तर आम्हाला कल्पना नाही, पण कोणीच उपस्थित नव्हतं अशी आमच्यापर्यंत माहिती आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा एखादा कार्यकर्ता म्हणजे पूर्ण भारतीय जनता पार्टी आहे असं त्यांनी गृहीत धरू नये.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.